तीन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जुना पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर्टी एट आणि जो जुना जो होता त्याला आपण एन एच फोर म्हणायचो. या पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गात पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गाचं निगडी ते शिळफाटा असं एकूण अंतर एकशे दहा किलोमीटरचं आहे. आणि या महामार्गावरती सोमाटणे, वरसोली, शेडुंग, शिळफाटा असे चार ठिकाणी टोलनाके बसवण्यात आले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, त्यातले दोन टोलनाके जे आहेत ते माझ्या सोमाटणे आणि वरसोली हे दोन मावळ तालुक्यातील मतदारसंघामध्ये येत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या दोन टोलनाक्यामधलं अंतर साधारणतः एकतीस किलोमीटरचं एवढ्या अंतरामधला तो टोलनाका आहे. आणि अध्यक्ष महोदय, या दोन टोलनाक्याच्या अंतरामध्ये जर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी ऐकतो किंवा जे काही रूल्स आहेत त्यामध्ये साठ किलोमीटरचं अंतर हे दोन टोल नाक्याच्या मधलं असलं पाहिजे असे देखील आपण सातत्यानं ऐकलं आणि पाहिलेलं देखील आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या दोन टोल नाक्यामधलं म्हणजे विशेष करून सोमाटणे आणि वरसोली यातलं अंतर जर पाहिलं तर ते एकतीस किलोमीटरचं आहे. आणि हे टोल नाके आता सध्याच्या काळामध्ये I R बीच्या माध्यमातून त्या ठिकाणी टोल वसुली करतायत. त्या संपूर्ण रोडचं देखील देखभाल त्यांच्याकडेच आहे. दोन हजार वीस ते दोन हजार तीस एवढ्या कालावधीपर्यंत या रस्त्याचं टोल वसुलीचं कॉन्ट्रॅक्ट आणि मेंटेनन्सचं काम त्यांना मिळाले. परंतु अध्यक्ष महोदय, आज आपण जर पुणे मुंबई हायवे रोड जर पाहिला तर संपूर्ण ट्रॅफिक अत्यंत बिकट परिस्थिती असलेला परिसर आहे किंवा रोड देखील त्या पद्धतीचा आहे. आणि ह्या टोल वसुलीमध्ये काय निकष घालून दिलेत हे अद्याप आम्हाला माहीत नाही. हा टोल वसुली करत असताना ज्या ठिकाणी वसुली केली जाते तो सोमाटणे आणि वरसोली या दोन भागामध्ये अर्धा अर्धा एक एक किलोमीटरच्या रांगा लागल्या जातात आणि टोल वसुली करताना त्यांची मजुरी देखील पाहायला मिळते. हा टोल वसुली केल्यानंतरनं त्यांच्या स्कोपमध्ये काय काम आहे किंवा आपण मेंटेनन्स करताना फक्त दोन वर्षातनं एकदा डांबरीकरण करायचं, ज्याला आपण कार्पेट सिलकोट म्हणतो, हे दोन लेअर मारायचे आणि तो रोड आहे तसा फक्त ठेवायचा. त्या रोडवरती असलेले स्ट्रीट लाईट म्हणजे आमच्या देवरोडपासून तर तळेगावपर्यंत हे चार वर्षापासून बंद आहेत, ते सुद्धा हे लोक साधे चालू करत नाही. कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही आणि टोल वसुली करताना स्थानिकांनाही त्रास आणि जे टोल देत आहेत त्यांनाही त्रास. त्यामुळे माझं मान्य मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण हा जे दोन टोल आहेत वरसोली आणि सोमाटणे यातलं अंतर जे आपल्याला एकतीस किलोमीटर दाखवते ते दोन टोलमधलं बरोबर आहे का, ते योग्य आहे का कायद्यानुसार?
चला, प्रश्न घ्या.
आणि त्याचबरोबर या दोन टो टोल नाके अधिकृत आहेत का, जर असेल तर त्याची देखील आम्हाला माहिती अवगत करावी.
मंत्री महोदय.
तिसरा प्रश्न की अध्यक्ष महोदय, ज्या टोल नाक्यावरनं टोल वसुली केली जाते, नागरिकांना त्रास होतोय, यामध्ये आपण काय उपाययोजना करणार आणि त्या किती दिवसामध्ये करणार?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांनी जी काही लक्षवेधीच्या माध्यमातून या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत, पहिली गोष्ट तर हे चारही जे टोल आहेत हे अधिकृत आहेत.
जागेवर बसा आवताडे साहेब.
शासनाची जी काही विहित कार्यपद्धती असते त्या पद्धतीने मान्यता घेऊन हे हे टोल नाके त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस याच्या अंतर्गत निगडी ते शिळफाटा हे जे काही एकशे दहा पॉईंट ऐंशी किलोमीटर लांबीचा जो काही हा रस्ता आहे हा बी ओ टी तत्वावर चौपदरीकरण करण्याच्यासाठी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या समवेत दोन हजार चारमध्ये सवलतीचा करार त्या ठिकाणी करण्यात आलेला आणि पाच सप्टेंबर दोन हजार सहाच्या अधिसूचनेनुसार साधारणपणे सोमाटणे देहूरोड पथनाका, वरसोली कुस्कर पथनाका, शेंडूक पथकर नाका आणि शिळफाटा पथकर नाका हे चार टोल त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे दोन हजार सहाचं जे काही अधिसूचना आहे या अधिसूचनेमध्ये पथकर वसुलीच्या संदर्भामधला कालावधी हा दोन हजार तीस पर्यंतचा आहे आणि आत्ताच्या घडीला वीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या अन्वये हा कालावधी दोन हजार पस्तीस पर्यंत केलेला आहे. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे की आत्ताच्या पाच डिसेंबर दोन हजार आठचं जे काही राजपत्र आहे यामध्ये या अंतराच्या संदर्भामध्ये जे काही विहित करण्यात आलेलं आहे, परंतु ही हा हे टोल त्यापूर्वीचे असल्यामुळे याला ते लागू होत नाही आणि ते राजपत्रामध्ये स्पेसिफिकली त्या त्या संदर्भातला उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे.
चला.
आणि या या टोल नाक्यांवर ट्रॅफिकच्या संदर्भातला विषय असेल की ट्रॅफिक जाम होऊ नये, त्यासोबतच त्या ठिकाणी जसे आपण उल्लेख केलेला आहे की बाबा स्वच्छतागृह आणि इतर ज्या काही सोयी सुविधा दिल्या पाहिजेत निश्चितपणे याची पडताळणी त्या ठिकाणी केली जाईल. ज्या सुविधा देणं आवश्यक आहे त्या सुविधांची उपलब्धता करून दिली जाईल आणि त्याच्यासोबतच रस्त्याचा मेंटेनन्स करणं जे काही अपेक्षित आहे ही सर्व कार्य त्या ठिकाणी संबंधितांकडनं करून घेतली जातील.
त्यांना बोलवा ना, गिरीश महाजन गेले ना ते त्यांच्या यानं पुढचे आता बाहेर गेले ते बाहेर गेले, त्यांना बोलवा ना.
अध्यक्ष महोदय, आता माननीय मंत्री महोदयांनी उत्तर जे दिलंय हे मला थोडंसं आदंतरित वाटतंय.
थोडक्यात म्हणा.
माझं म्हणणं हेच आहे की मंत्री महोदय, जे I R B कंपनीला आपण संपूर्ण रोडचं मेंटेनन्स करणं किंवा त्यातून टोल वसुली करून तो काय फायदा नफा होईल तर त्याच्यातून त्यांनी करणं, पण माझं म्हणणं एवढंच आहे की आत्ता काम करताना एकतर I R बीला आपण सांगितलं तर ते काम करत नाही आणि एम एस आर डी सीला सांगितलं तेही काम कुठलं करत नाही. मग ह्याच्यावरती आपण एम एस आर डी सीला सांगणार की I R बीला सांगणार? आणि जर ज्या यंत्रणेला तुम्ही सांगणार आहे तर ती यंत्रणा किती दिवसामध्ये ह्या कामांना सुरुवात करणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांच्या उपस्थितीमध्ये एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बैठक घेऊन त्यांच्या ज्या ज्या काही सूचना असेल की या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती होणं गरजेचं आहे त्याचं पाहणी करून तो रस्ता सुस्थितीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केली जाईल.
चला.